भारतीय जनता पार्टीचे नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष, भाजपा नेते तथा सहयोग सेवाभावी संस्थेचे सचिव डॉक्टर संतुकराव हंबर्डे सर यांचा वाढदिवस 2 फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिर, रुग्णांना फळवाटप, रुग्णांच्या नातेवाईकांना भोजन, शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप, मतिमंद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, काळेश्वर येथील मंदिरात महाभिषेक तसंच इतर विविध सामाजिक उपक्रमांनी नांदेड जिल्ह्यात मोठ्या उत्साहानं वाढदिवसाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम घेऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांना भारतीय जनता पार्टीच्या राज्यभरातील पदाधिकाऱ्यांच्या वतीनं भ्रमणध्वनीच्या माध्यमातून शुभेच्छा मिळाल्या. तर नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या समवेत नांदेड जिल्ह्यातील भाजपा पदाधिकारी यांच्या वतीनं प्रत्यक्ष भेटून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांनी सकाळी 10:30च्या सुमारास विष्णुपूर येथील भगवान श्री काळेश्वराचे दर्शन घेऊन आरती केली. त्यानंतर विष्णुपूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये त्यांच्या हस्ते रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. सहयोग सेवाभावी संस्थेच्या इंदिरा इंटरनॅशनल स्कूलच्या आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांसोबत केक कापून आनंदात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी इंदिरा कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विश्वनाथ गायकवाड, इंदिरा इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे प्राचार्य विक्रम ठेवणे, अशोक मेटकर समवेत शिक्षक बांधवांनी या कामी परिश्रम घेतले. सहयोग सेवा व संस्थेच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी केलं. रक्तसंकलन करण्यासाठी नांदेड शहरातील जिजाई रक्तपेढी, त्यासोबतच गोळवलकर गुरुजी रक्तपेढी यांचं यावेळी उपस्थिती होती. सहयोग सेवा व संस्थेचे कर्मचारी, विद्यार्थी यांच्यासह सुमारे 200 जणांच्या वर रक्तदात्यांनी रक्तदानाचं हे राष्ट्रीय कार्य पूर्ण केलं. यानंतर डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांनी दुपारी 1 वाजल्यापासून भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं शुभेच्छांचा स्वीकार केला. डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी विष्णुपूर येथील सरकारी दवाखान्यातील रुग्णांच्या नातेवाईकांना भोजन देण्यात आलं. रक्तदान शिबिरासह देगलूर येथील शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप, मतिमंद शाळेमध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. दिवसभरातील सर्व उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर VB Bharkad, प्राचार्य विक्रम ढोणे, प्राचार्य ईशान अग्रवाल, TCS icon digital झोनचे संचालक शिवानंद बारसे, प्राचार्य सुनील हंबर्डे, प्राचार्य SB Panchal, प्राचार्य डॉक्टर गजाला खान यांच्यासह सहयोग सेवा संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, जिल्हाभरातील भाजपा पदाधिकारी यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
नांदेडचे लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, मराठवाडा संघटन मंत्री संजय कोडगे, आमदार डॉक्टर तुषार राठोड, प्रदेश सचिव देविदास भाऊ राठोड, चैतन्य बापू देशमुख, खुशाल पाटील उमरदरीकर, गंगाधर जोशी, लक्ष्मणराव ठक्करवार, डॉक्टर माधवराव पाटील उच्चेकर, प्रवीण पाटील चिखलीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य माणिकराव लोहगावे, मोहनसिंग तौर, अभिषेक सौदे, गजानन जोशी, सरदार दिलीप सिंगजी सोडी, विजय गंभीरे, शीतल खांडील, बालाजी बच्चवार, श्रवण पाटील बेलवंडे, मिलिंद देशमुख, बालासाहेब देशमुख, विनायकराव तरोडेकर, संजय पाटील घोगरे, व्यंकटराव पाटील चांडोळकर, दीपक कोठारी, किशन गायकवाड, बालाजीराव शिंदे, बालाजी पाटील पुणेगावकर, अजय सिंह बिशेन, बाळू खोमणे, माधवराव पाटील शिंदे, दिलीप ठाकूर, दीपक ठाकूर, अनिल सिंह हजारी, शिवराम लोटे, धनराज शिरोळे, शंकरराव मनाळकर, राजेश केंद्रे, बालाजी पाटील शेळगावकर, हिरामन देशमुख, संदीप कराळे, बजरंग ठाकूर, विठ्ठल मोरे, माधवराव सांगवीकर, डॉक्टर विजयानंद भोंग, सदाशिवराव अंबरे, बालाजी पाटील, सुनील पाटील काळे, दत्ता धुमाळ, गजानन लोंढे, चंद्रशेखर सावळीकर, अनिल पाटील खानापूरकर, बालाजी पाटील सकनूरकर, ज्ञानेश्वर पाटील सावंत, विश्वंभर शिंदे, प्रशांत दासरवार, हनुमंत नरोटे, गंगाधर कावडे, नागनाथ पाटील मसनूरकर, संजय साव भोसले, बालाजी पाटील सूर्यवंशी, संतोष वर्मा, प्रवीण साले, आत्माराम सुगावे, भगवान राठोड, किशनराव डफडे, सोपान मोरे, अशोक मोरे, संजय मोरे, प्रकाश येवले, संदीप कराळे, अनिल बोरगावकर, गणेश शिंदे, देविदास सरोदे, प्रतापसिंग खालसा, मोहन जोगदंड, सुनील राणे, आनंदा पावडे, कामाजी कदम, संदीप कराळे, संदीप पावडे, व्यंकटराव पाटील चांडोळकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, RPIचे प्रदेश संघटक विजय सोनवणे, जिल्हाध्यक्ष मिलिंद सिराडोणकर, प्रतीक सोनवणे, संचिन सांगवीकर, रामा चिंतोरे, प्रशांत कांबळे, शुभम गजभारे, मराठवाडा नेताचे संपादक रामेश्वर बदर, गंगाधर जोशी, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे अधिकारी कर्मचारी, त्यासोबतच नांदेड शहर आणि जिल्ह्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, संस्थाचालक, सचिव, त्यासोबतच नांदेड शहर आणि जिल्ह्यातील प्रतिष्ठित व्यापारी, उद्योजक, विविध समाजसेवी संस्थांचे संघटनांचे पदाधिकारी, पत्रकार बांधव, तसंच नांदेड जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, संघ परिवाराचे पदाधिकारी यांनी डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांचं यावेळी वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्ट चिंतन केलं. नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे हे धाकटे बंधू या नात्यानं सुद्धा त्यांनी डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांना वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्यक्ष आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. विष्णुपुरी आणि सहयोग परिसर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्यक्ष फुलून गेला होता. सहयोग सेवा व संस्थेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, प्राचार्यगण आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या अथक परिश्रमातून 2 फेब्रुवारी रोजीचा हा वाढदिवस नांदेड शहर आणि जिल्ह्यामध्ये उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. निश्चितच भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या निमित्तानं येत्या लोकसभा विधानसभेच्या निमित्तानं बीज पेरणी असावी असाच कयास या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील भाजपा पदाधिकारी आणि जागरूक राजकीय विश्लेषकांच्या वतीनं काढण्यात येतो आहे.